नमस्कार आमचे सर्व सातारकर पत्रकार बंधू आणि भगिनी नो आज अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजने अंतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये आपण एक लाख मराठा उद्योजक करण्यामध्ये या ठिकाणी यश प्राप्त केलेला आहे ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण आठ हजार पाचशे कोटीचं कर्ज वाटप राष्ट्रीयकृत सहकारी आणि एनबीएफसी बँकेने त्या ठिकाणी दिलेला आहे राज्य सरकार आणि महामंडळाच्या वतीनं आपण कोटी आठशे पन्नास कोटी पर्यंतचा व्यास परतावना आपण महाराष्ट्रामध्ये एक लाख मराठा उद्योजकांना त्या ठिकाणी दिलेला आहे आणि अशा या ऐतिहासिक कामगिरीच्या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांनी मुख्यमंत्री असताना या योजनेमध्ये पुनर्रचना केली आणि प्रत्यक्षामध्ये बँकेत बँकेमधून व्यवसाय करण्याकरिता कर्ज आणि कर्जावरचं व्याज हे महामंडळाच्या माध्यमातून दिलं जाईल प्रत्यक्षात या योजनेची सुरुवात ज्या वेळेला झाली त्यावेळेला शक्य किती आम्ही म्हणजे कितीपर्यंत आम्ही पोचू शकू हे माहीत नव्हता परंतु एकंदरच प्रवासाला सुरू केल्यानंतर आम्हाला फार कमी वेळामध्ये योग्य यश आलं आणि म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये सातारचे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे लाभार्थ्यांचा एक काही चांगले लोकांचा चांगले लाभार्थ्यांचा सत्कार त्या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे या निमित्ताने मेळावाही आयोजित केलेला आहे या मेळाव्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजी देसाई हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आपल्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण साडेसात हजार लोकांना आपण योजनेचा लाभ त्या ठिकाणी दिलेला आहे बँकेमार्फत सातशे सतरा कोटीचं त्या ठिकाणी कर्ज वेगवेगळ्या व्यवसायाकरिता त्या ठिकाणी मिळून दिलेलं आहे महामंडळाच्या माध्यमातून आजपर्यंत साठ कोटीचं व्याज परतावनाही देने ची जा नी नी आ, त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे तर ही आपली सातारा जिल्ह्याची परिस्थिती ज्या बँकेनी उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांचंही आम्ही या ठिकाणी काही ठिकाणी प्रत्यक्षात काही ठिकाणी शब्दरूपी त्या ठिकाणी आभार मानणार आहोत कारण बँकेने लोकांच्यावरती टाकलेला विश्वास हा फार महत्वाचा असतो आणि त्या विश्वासावरतीच महामंडळाची मंडळी लाभार्थी कर्ज घेऊन ते परतफेड करत असते म्हणजे सातारा जिल्हा बँकेने या ठिकाणी दोन हजार सोळा लोकांना त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे त्यांचे दोनशे तेरा कोटीचं आज कर्ज वाटप फक्त सातारा जिल्हा बँकेने त्या ठिकाणी केलेलं आहे यानंतर कराडे अर्बन बँकेने त्या ठिकाणी साधारण चारशे लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे साधारण त्रेचाळीस कोटीचं कर्ज दिलेलं आहे पाटण अर्बन कोऑपरेटिव्ह बँक महिला मल्हारपेठ यांनी एकशे ऐंशी लोकांना कर्ज दिलेलं आहे कृष्णा सहकारी बँकेने या ठिकाणी एकशे ऐंशी दिलेलं आहे म्हणजे इतर कॉपरेटिव्ह बँकेच्या तुलनेमध्ये जिल्हा बँकेने खूप चांगली कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून जिल्हा बँकेचा एक विशेष शेतकार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते यांच्या हस्तात घेणार आहोत सहकारी बँकेचाही चांगला त्या ठिकाणी हातभार लागलेला आहे कर्ज देण्यामध्ये साधारण बँक ऑफ इंडियामध्ये साधारण तीनशे सत्तर लोकांना कर्ज दिलेलं आहे एकोणतीस कोटीचं बँक ऑफ महाराष्ट्राने साधारण तीनशे कोटीचं ती ती तीनशे लोकांना दिलेलं आहे स्टेट बँक ऑफ इंडिया वन फिफ्टी सेवन आहे बँक ऑफ बरोडा आहे म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांनीही चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून राज्याच्या मराठा बांधवांना किंवा जिल्ह्यातल्या लोकांनाही या ठिकाणी आम्ही आव्हान इच्छितो की ज्या एका चांगल्या विचाराने महामंडळाची योजना सुरू केलेली आहे भ्रष्टाचारमुक्त महामंडळ आहेत आणि लाभार्थ्यांचा थेट फायदा त्या ठिकाणी मोठ्या संख्येने होत आहे आणि म्हणून लोकांच्या उपस्थितीमध्ये ज्यांनी या महामंडळाची पुनर्रचना केली त्यांचं स्वागत आणि सत्कार आपल्या जिल्ह्याच्या वतीनं व्हावा याच्यासाठी आम्ही नऊ तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे पक्षाने माझ्यावरती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय केलेला आहे मी माझ्या नेत्यांच्या समोर सागर बंगल्यामध्ये जाऊन खंतव्य केली प्रदेश अध्यक्ष जिल्हा अध्यक्षांनी मला सपोर्ट केला नाही त्याच्यामुळे मी त्यांच्यावर आता काही तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला उत्तर असं आहे की काही निर्णय पक्षाच्या नेत्यांनी करायचा असतो पक्षाने ठरवेल काय करायचं मी पण मगाशीच कुणीतरी मला ते टीम पाठवली आणि म्हटलं की प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर मानकुळे आमचे ने नेते दे, आदरणीय देवेंद्र दे दे फडणवीस साहेब अमित भाई शाह अनेक मोठमोठे लोक निर्णय घेते परिषदेला सप्टेंबरला त्याची मागणी करा मग आता मी मागणी करून करून थकलो आम्हाला नंबरही नाही लागला विधानपरिषद सभागृहामध्ये मुद्दे मांडले पाहिजे सभागृहामध्ये आम्ही काम केलेले आम्हाला अनुभव आहे आणि प्रत्यक्षात मोठा गॅप पडल्यानंतर सभागृहामध्ये अजून चांगलं काम करू शकतो गरज भासली की सामाजिक चळवळीचे प्रश्न आम्ही सत्ताधारी पक्षालाही त्या ठिकाणी विचारू शकतो म्हणजे सत्ताधारी पक्षाला, सत्ता पक्षाला प्रश्न विचारायचेच नाही असं नसतं पण आम्ही सभागृहामध्ये मांडू शकतो संधी मिळाली तर नक्कीच सातारा जिल्ह्याचे काही महत्वाचे प्रश्न आम्ही मांडू साहेब लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही एका बाजूला होता पण उदयनराजे पालकमंत्री तुम्ही एकत्र होता तरी उदयनराजेंना तिथं मायनसमध्ये गेले आणि शशिक शिंदे प्लसमध्ये असं का झालं पाटन पाटन, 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 या मला जिल्हाध्यक्षांनी जेवढी जबाबदारी दिली पाहिजे होती तेवढी दिली नाही <laughs> त्याच्यामुळे मी बारे मारे बारे? मारे, खर मी नाही सांगतो कारण माझे कोरेगावला नाही गेलो जावली मध्ये मला शेवटच्या टप्प्याला मी एका कार्यक्रमाला आलो सातारच्या शेवटच्या एका टप्प्याला कार्यक्रमाला आलो त्याच्यामुळे काय झालेलं माझ्याकडे पण बारामतीची एक जबाबदारी आली होती निवडणुकीच्या निमित्ताने त्याच्यानंतर मोहोळला मी गेलो तसे दोन तीन ठिकाणी मिळाली होती पण हरकत नाही पाटण मध्ये तो ट्रेंड चालला असेल आता ट्रेंड बदले बदलेल आमदारकीला काय मग काय ते घोटाळा काढला तुम्हीच नाही नाही घोटाळा हा विषयच वेगळा आहे त्याच्याबद्दल यांना मी उत्तर दिलेलं त्यांचा मुद्दा पाटणचा होता पण पाटण चांगलं काम करत काळजी करू नका धन्यवाद एक, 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 एक प्रेस आमचे महामंडळाच्या लाभार्थ्यांना योग्य कागदपत्र अपलोड करावी लागतात जर कागदपत्र अपलोड केली नाही तर ते प्रकरण होल्ड वरती जात ज्या वेळेला त्याला कर्ज मंजुरी होते त्यावेळेला त्याला कागदपत्र अपलोड करावे लागतात आमची ऑडिट टीम प्रत्यक्षात ऑडिट टीम ही आमची मुंबईला फेसलेस आहे ती तपासते आणि त्याला कन्फर्मेशन देते म्हणजे ज्या वेळेला पहिल्यांदा त्याचं इन्स्टॉलमेंट येतं त्यावेळेला तो भरतो आता ह्याच्यात काय होतं की याच्यामध्ये फिजिकली बँक लोन पास करण्यामध्ये महामंडळाचा चेअरमनचा किंवा कर्मचाऱ्यांचा संबंध येत नाही व्याज परतावणं देताना महामंडळाचा कर्मचारी किंवा चेअरमनचा संबंध येत नाही एम डीचा येत नाही त्याच्यामुळे या महामंडळामध्ये भ्रष्टाचार होणं हे ना कुठल्या पण अँगलने आम्हाला सापडत नाही दरम्यानच्या काळामध्ये चार हजार कोटीचा घोटाळा झाला असल्याची माहिती समोर आली होती आणि नेमकी त्या अधिकाऱ्यांपर्यंत किंवा त्या महामंडळाच्या पदाधिकारी जे आहेत तिथपर्यंत ही यंत्रणा कारवाई करणारी यंत्रणाच पोचली नाही आतापर्यंत आणि कुठेही असं निदर्शनात आले नाही की त्या महामंडळाच्या मुख्य अधिकाऱ्यांकड यांच्याकडून काय कारवाई झालेली होती कुठलं महामंडळ स्पेसिफिक मला महामंडळ सांगितलं तर कळायचं अण्णाभाव साठे महामंडळाच्या साठे महामंडळामध्ये विद्यमान आहे साधारण पाच सहा वर्ष ते आतमध्येच होते त्याच्यामुळे भ्रष्टाचार करून कुणीच सुटू शकत नाही काही काळ ते मजा घेत असतात पैशाचा परंतु एकदा जेलची वारी लागली की त्यांना सगळं त्यांचं वसुली चालू असते आणि मला तर वाईट वाटतं की मातंग समाजासाठी त्या एका व्यक्तीने केलेल्या भ्रष्टाचारामुळे आज कित्येक त्या समाज बांधवांना त्या योजनेचा लाभ मिळत नाही जुनीच प्रकरण मिटली नाही त्याच्यामुळे नवीन लोकांना तिच्या संधीचा लाभच मिळत नाही हे दुर्भाग्य तुम्ही आंदोलनाचा पवित्र घेतला होता आणि त्यावेळेस तुम्ही म्हणाला होता की अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या नावे करावे लागेल एकसष्ट कर्मचारी जे अचानकपणे आमच्या महामंडळाच्या एमडींनी काढले होते त्याची कारण मला नंतर सापडलीच नाही परंतु कर्मचारी नसेल तर हे महामंडळ त्या ठिकाणी चालणं अशक्य आहे कारण आपण लोकांच्या संपर्कामध्ये लावून फोनच्या माध्यमातून कम्प्युटर सिस्टमच्या माध्यमातून आपण लोकांना न्याय मिळवून देत असतो म्हणजे आधुनिक पद्धतीने अशा प्रकारे जर तिकडे काम करणारीच माणसं नसतील तर तिकडे न्याय मिळणं अशक्य आहे थोडक्यामध्ये व्यास परतानाच वेळेवर येणार नाही ही परिस्थिती होती त्याच्यामुळे थोडंसं आ, मी पण फार टोकाची भूमिका घेतली की अशा प्रकारे एमडी ला कुणाची ताकद मिळते पण कालांतराने मुख्यमंत्र्यांची ज्यावेळेला चर्चा झाली त्याला मुख्यमंत्र्यांनी त्याची बदली किंवा त्याची जी कर्मचाऱ्यांचा घेतला निर्णय तो थांबवला आणि त्यांची बदली केली त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या बद्दल आम्ही प्रत्यक्षात काय तसं नव्हतं पण ठीक आहे माझा लढणार कुणाच महामंडळाच्या बाबतीत ऍक्च्युली त्याची जी ध्येय धोरणं असतात तेवढ्या ताकदीनं ती कामं होता कधी दिसली नाहीत पण आता ह्या वेळेला तुमच्यासारख्या होतखोरू इच्छाशक्ती काम असणारे मान सगळे अध्यक्ष पुढे आलेलं आहे कदाचित त्यामुळेच आता चांगलं काम खाण्यात केल्यानंतर दिसत आहे हायवे दिसत आहेत ह्या कार्यक्रमाच्या वगैरे काय सांगाल त्याच्यावर होल्डिंग्स आणि प्रचार प्रसारापेक्षा सामान्य लोकांच्या प्रश्नामध्ये मी जास्त लक्ष केंद्रित करत असतो बघा होल्डिंग्स सात दिवसाच्या पंधरा दिवसाच्या असतात त्याच्यावरती होल्डिंग लावणं न परवडणारे असतात परंतु एखाद्या सामान्य लाभार्थ्यांचा जरी फोन आला तर त्यांचे प्रश्न मार्गीच लावणं त्यांचा होल्ड असेल तर तो होल्ड काढणं असे काही प्रकरण आम्ही स्वतः जातीने हातळत असतो साहेबांचा चिरंजीव आहे साहेबांनी ज्या दिवशी तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला ला टोकाची भूमिका घेतली त्यावेळेला मी स्वतः तिकडे हजर होतो आणि एकंदरच वडिलांची चळवळ किती चांगली होती त्याच्यामध्ये किती ताकद होती माथाडी मना त्याच्यामुळे मला खूप रिस्पेक्ट होता वडिलांच्या कार्याचा देवेंद्रजींच्यामुळे आम्हाला ती ताकद मिळाली की आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो आणि लोकांना न्याय मिळवून देऊ शकलो आणि मला आनंद आहे की असा नेता आमच्या पाठीशी आहे जो सामान्यांचे प्रश्न अडचणी आले तरी मार्गीच लावतो आणि ताकदही देतो आणि म्हणून या साहेबांचा मुलगा असल्यामुळे आपल्या वडिलांचं नाव चारही दिशेला पसरलं पाहिजे जे प्रत्येक मुलाला वाटतं तेच कार्य मी पुढे नेतो साहेब साहेब महत्वाचा मुद्दा आहे आपल्याकडनं ज्या कर्ज प्रकरण मंजूर होतं साधारणतः समजा जिल्हा बँकेत ते कर्ज मंजूर झालं इथपर्यंत मंजुरी झाल्यानंतर आपली जबाबदारी संपते का कारण की काही विषय आमच्या कानावर येत आहेत की जिल्हा बँकेतून ज्या लोकांना काही लोक आहेत त्यांनी जेवढी कर्ज काढली ज्या कारणासाठी काढली त्या तफावत आहे मग आशांवर आपण कसं देखरेख करतो आम्ही सोशल ऑडिट करत असतो तुम्ही जे मुद्दा मांडला त्याला अजून व्यवस्थितपणे सांगितलं की कर्ज दिल्यानंतर बँकेची जबाबदारी संपली किंवा महामंडळाची जबाबदारी संपली अशी नाही दर तीन महिन्याला आम्ही त्या व्यवसाय करणाऱ्या लाभार्थ्यांच्याकडनं फोटो प्रॅक्टिकल फोटो अपलोड करायला सांगत असतो आणि यदा कदाचित आम्हाला थोडासा संशय आला तर आम्ही थर्ड पार्टी ऑडिटही करतो सातारा जिल्ह्यामध्येही काही अशी प्रकरणं आढळल्यानंतर आम्ही ज्यावेळेला सोशल ऑडिट केलं त्यावेळेला आमच्याकडे लक्षात आलं आम्ही त्या बँकेना सूचना केल्या आजही मी सातारा जिल्हा बँकेच्या सगळ्याच अधिकाऱ्यांशी बसलो होतो मला म्हणलं की मूळ उद्दिष्ट हे त्या लाभार्थ्याला व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पायावर उभा करण्यासाठी साडेचार लाखापर्यंतचा व्याज करताना दिला जातो हा साडेचार लाख कोण देतो तो टॅक्स पेअर देत असतो त्याच्यामुळे या योजनेमधून त्या लाभार्थ्याला फक्त योजनेपुरतच त्याने व्यवसाय करू नये पण पायावरती उभा राहून इतरांना रोजगार निर्माण करून द्यावं आणि आम्ही काउंटर चेक करत असतो दर दोन महिन्याला सहा महिन्याला दर तीन महिन्यांत आम्ही त्याचे फोटो अपलोड करतोच पण आम्ही सोशल ऑडिटिंगच्या माध्यमातूनही त्या ठिकाणी बारकाईने लक्ष देत असतो साहेब अरे दोन दो प्रश्न आहेत एक प्रश्न म्हणजे तुम्ही सातारे सुटत राहा आता जसं म्हणाला की सामान्य सामान्याच्या शेवटच्या घटनापर्यंत तुम्ही लोनसाठी साठी किंवा त्या करण्यासाठी प्रयत्न करता मला सांगा की सातारा जिल्ह्यामध्ये असे किती लाभार्थी आहेत आधी संख्या आणि दुसरी अशी गोष्ट की माझा दुसरा असा प्रश्न आहे की जे आता सध्या सोशल माध्यमामध्ये चालू आहे की आर्थिक महामंडळाचा लोन करून घेतो एवढे एवढं कमिशन आहे तर त्या लोकांची आम्हाला जे, कर का जे काम करत असताना जे फोन येतात हे लोन करायचंय दहा टक्के कमिशन घेतलं जातं याला काय पायवा तर लागणार जात मी तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं मस्त उत्तर देतो पहिला प्रश्न तुम्ही अगोदर दिलेला आहे संख्या सांगितलेली आहे मी परत एकदा सांगेल परंतु दुसरा प्रश्न असा की लोकांनी अशा प्रकारच्या फेसबुक पेजवर आणि व्हॉट्सअपच्या या मेसेजला भूल थापायला बळी पडू नका कुठल्याही बँकेमध्ये गेल्यानंतर बारा तासात काय चोवीस तासात काय दहा तासामध्ये कर्ज मंजूर होत नसते त्याच्यामुळे एल वाय काढतानाही काही ई सेवा केंद्र किंवा काही सायबर कॅफेवाले दहा दहा हजार रुपये घेतात जे चुकीचं आहे जे कोणी व्हॉट्सअपला या प्रकारच्या गोष्टी पसरवतात आणि आमच्या ज्या वेळेला कानाला येतात त्यावेळेला आम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल करा म्हणून सांगतो पण कित्येक वेळा स्थानिक ज्या जिल्ह्यात आम्हाला निरोप येतो ती लोक देतच नाहीत करतच नाहीत गुन्हा कारण काय होत कधी कधी अपराधीला पकड्या करण्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल केला पाहिजे किंवा ज्यांनी तुमच्या पैसे घेऊन आता वाईची काय प्रकरण माझ्याकडे पण आली होती की आम्ही कर्ज मिळून देतो म्हणून पैसे घेतले पण कुणी गुन्हा दाखलच तयार करायला होत नाही परंतु अशा प्रकारच्या तक्रारी ज्यावेळेला येतात त्यावेळेला आम्ही मुंबईच्या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही त्या तक्रारी करत असतो टॉयलेट लेके आप अपन जांच कराई थी शिंदे के बारे में वो अभी सरकार उसके ऊपर ध्यान दे रही है वो टॉयलेट में नल कितना था कितनी लगाई पानी से आया बोला ना अरे पत्रकार परिषद अर्जा एक चलेगा मारा तो मारू शोला बघा चांगला प्रश्न आहे सामान्य माणसांच्या साठी कधी कधी आपली आर्थिक पत नसते म्हणजे आपल्याला मॉर्गेज देण्यासाठी तेवढी संपत्ती नसते तेवढी शेती नसते एन एच मध्ये मग आम्ही सर्वांना काय सांगतो की प्रायोजित तत्वावरती लाभार्थ्यांनी राष्ट्रीयकृत बँकांकडे गेलं पाहिजे कारण राष्ट्रीयकृत बँकांनाही आम्ही क्रेडिट गॅरंटी देत असतो त्या क्रेडिट गॅरंटी फीज महामंडळ देतो त्याच्यामुळे तुम्ही जिल्हा बँकेकडे जर जा जाण्याचा हट्ट करू नका तुम्ही राष्ट्रीयकृत बँकांकडे जावा राष्ट्रीयकृत बँकांकडनं जर काही कारण प्रलंब डिले होत असेल तर महामंडळाचं कार्यालय आहे नंतर मी स्वतः आहे तर आम्ही मॅनेजर ब्रांचच्या बँक मॅनेजर लेवलपर्यंत आम्ही लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी हाताळत असतो आणि सोडत असतो म्हणजे ज्यांच्याकडे काही नाहीये त्यांच्याकडे राष्ट्रीय बँकाकडे जाऊन ते अर्ज करू शकतात लाग लागा चांगला प्रश्न आहे <laughs> आम्ही थोडस लाभार्थ्यांची संख्या ज्या वेळेला आम्ही ठरवतो त्यावेळेला आम्ही अजून वायफरफिकेट केलेलं नाही किंवा व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही थोडस सॅग्रिगेट केलेलं नाही तरी तुमच्या या प्रश्नाला यदा कदाचित कार्यक्रमाच्या मेळाव्याच्या माध्यमातून महिला किती आणि पुरुष किती हे मी परवा एक नऊ तारखेला मी त्यांना उत्तर देतो आणि आम्ही प्रत्येक व्यवसाय निमित्ताने पण आम्ही वेगवेगळे करतोय पण त्याला आम्हाला ऑफिशियली आम्ही अजून आमच्या वेबसाईटवरती करू शकलो नाही ते एकदा झालं कारण स्टेट लेवलची गोष्ट आहे ना केलं की सांगायचं नाही सर काय होत आता प्रत्येकाच्या फक्त आम्ही दारूच्या दुकानालाच यांना कर्ज देत नाही आम्ही सरळ रिजेक्ट रिजेक्टर सांगतो या आता एखाद्याने लय वाद घातला आमच्याशी लय वाद घातला त्याला एल्वर्स देतो तर तो म्हणतोय मला बिअर बारचं लायसन्स पाहिजे काढतोय माझ्याकडे लायसन्स आहे तुम्ही कर्ज द्या दारू सोडून बोलवा बाबा त्याच्यामुळे कुठलाही व्यवसाय दारू सोडून बिल्डिंग बांधता येत नाही दुकान बांधता येत नाही बिल्डिंगच्या दुकान हे खरेदी करता येत नाही या योजनेचा लाभ मिळत नाही बाकी कुठलाही व्यवसाय ज्यामध्ये तुम्ही चार पैसे कमवू शकता आपली आर्थिक परिस्थिती सुधारू शकता असा व्यवसाय आपण करावा सर मेळाव्यामध्ये आपल्या सरकारचे वेगवेगळे लाभार्थी आहेत त्यांनी असे वेगवेगळे चांगले उद्योग सुरू केले अशा एक दहा लोकांचा अकरा लोकांचा सत्कार करणार एक उदाहरण देतो सत्य म्हणजे तिथे बघायला मिळेल काय होत आम्ही नाही काय होतं की फिजिकली आम्हाला ते दाखवता येणार नाही आता ना ट्रॅक्टर आहे